नमस्कार, मी सार्थक देसाई, Konkan Property यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहे रत्नागिरी रानपाट, तालुका जिल्हा रत्नागिरी. 2 एकर माती व कातळ या प्रॉपर्टीत नारळाची 4 लागती झाडे, रोडला लागून असलेली ही आजची प्रॉपर्टी संपूर्ण ओपन प्लॉट असून एक स्लॅबचा बंगला व यात एक हॉल, किचन, 2 बेडरूम आहेत. पाण्यासाठी विहीर देखील मालकांनी केलेले आहे. या प्रॉपर्टीला दगडाचे वॉल कंपाऊंड केलेले आहे. या प्रॉपर्टीच्या जवळच रानपाट धबधबा म्हणजे waterfall, Ganpatipule, Bombay to Goa highway काही मिनिटांच्या अंतरावर आहे. तर या प्रॉपर्टीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकाशी संपर्क करा. धन्यवाद.